या खताच्या वापरामुळे आपण कुंडीमध्ये लावलेला हा जो नागवेल म्हणजेच विड्याच्या पानांचा जो वेल आहे त्याची वाढ ही चांगली होईल आणि पानांचा आकार देखील मोठा होऊन वेल घनदाट होण्यासाठी ही मदत होणार आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण या विड्याच्या पानाच्या वेलीच्या चांगल्या वाढीसाठी घरातीलच दोन वस्तूंचा वापर करून खत तयार करून देणार आहोत. त्या वस्तू कोणत्या, त्याचा वापर कसा, किती प्रमाणामध्ये करायचा हे पाहणार आहोतच, पण त्याचबरोबर आता पावसाळ्यामध्ये या नागवेलीची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची याची देखील माहिती पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आता पावसाळ्यामध्ये या विड्याच्या पानाची जी वेल आहे तिची वाढ ही चांगली होते, त्यामुळे आता तुम्ही याची कटिंग देखील ही लावून खूप सारे रोपेही तयार करू शकता. एक 3 आठवड्यापूर्वी मी याची एक छोटी कटिंग लावली होती आणि त्याची आता खूप छान अशी वाढ झालेली आहे. तुम्ही पाहू शकता याच्या प्रत्येक नोड एरियाच्या इथे अशा प्रकारे ह्या मुळ्या तयार होतात, त्यामुळे अगदी छोटी जरी याची कटिंग लावली तर याच्यापासून खूप सारे रोपे आपण तयार करू शकतो. आणि आता पावसाळ्यामध्ये त्या वातावरणामध्ये हा ओलावा, दमटपणा असल्यामुळे याच्या ज्या कटिंग आहेत त्या लवकर रुजतात आणि रोपेही छान तयार होतात. कुंडीमध्ये लावलेल्या या नागवेलीच्या वाढीसाठी जास्ती खते देण्याचीही आवश्यकता नसते, मात्र याला सूर्यप्रकाश आणि पाणी या दोन्ही गोष्टी ह्या योग्य प्रमाणामध्ये ह्या मिळायला हव्यात. आता पावसाळ्यामध्ये या वेलीची वाढ ही चांगली होते, कारण वातावरणामध्ये जो ओलावा, दमटपणा असतो तो या वेलीच्या वाढीसाठी हा पोषक असतो. जेव्हा आपण कुंडीमध्ये ही वेल लावतो तेव्हा ती अशा ठिकाणी ठेवायची ज्या ठिकाणी थोडा ओलावा असेल किंवा सकाळचे किंवा संध्याकाळचे 1, 2 ते 3 तास हलकेसे ऊन मिळेल अशा ठिकाणीच ही वेल लावलेली कुंडी ठेवावी, कारण याच्या वाढीसाठी ही जास्त सूर्यप्रकाशाची आवश्यकता नसते. कडक उन्हामुळे ही वेल ही कोमेजून जाते. आता या वेलीच्या वाढीसाठी आपण ज्या खताचा वापर करणार आहोत त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असणारी ही हळद आहे. हळद ही झाडांसाठी अतिशय उपयुक्त अशी आहे, कारण ती खत म्हणून जसे काम करते तसेच कीटकनाशक, बुरशीनाशक म्हणून देखील याचा खूप चांगला असा हा फायदा होतो. आणि आता पावसाळ्यामध्ये कुंडीतील मातीमध्ये ही बुरशी, कीड लागण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे आपली झाडे ही खराब होतात. अशा वेळेस तुम्ही जर हळदीचा वापर केला तर मातीमध्ये बुरशी ही लागणार नाही आणि आपल्या झाडांची वाढ ही चांगली होते. नागवेल लावलेल्या या कुंडीतील माती देखील ही अधूनमधून हलक्या हाताने अशी हलवून मोकळी करायची, त्यामुळे माती ही भुसभुशीत होते.
त्यामुळे मातीमध्ये हा ऑक्सिजन खेळता राहतो आणि आपली झाडे ही चांगली वाढतात. त्याचबरोबर अशा मातीमध्ये आपल्या झाडांच्या ज्या मुळ्या आहेत त्या देखील चांगल्या वाढतात. मुळांची जर चांगली वाढ झाली तर आपले झाड देखील हे चांगले वाढत असते. त्यामुळे माती देखील झाडांच्या मुळांना धक्का न लागता हलक्या हाताने अशा प्रकारे ही हलवून मोकळी करणे देखील हे तितकेच गरजेचे असते. कुंडीमध्ये लावलेल्या या नागवेलीच्या चांगल्या वाढीसाठी तुम्ही अधूनमधून असा पाण्याचा फवारा देखील केला तरी चांगला हा फायदा होईल. त्यामुळे या पानामध्ये हा ओलावा राहतो, पाने हिरवीगार तजेलदार होतात. त्याचबरोबर या वेलीवरती ज्या नोड एरियाच्या इथं ज्या मुळ्या तयार झालेल्या असतात त्याचा देखील ह्या पाण्याच्या फवाऱ्यामुळे ज्या मुळ्या आहेत त्या चांगल्या वाढतात आणि आपली वेल देखील ही चांगल्या वाढीसाठी घनदाट होण्यासाठी याचा चांगला असा हा फायदा होईल. नागवेलीची चांगली वाढ होऊन ती हिरवीगार घनदाट होण्यासाठी आपण ज्या वस्तूचा खत म्हणून वापर करणार आहोत ती म्हणजे ही आपल्या घरामध्ये असणारी ही ताजी चहा पावडर आहे. चहा पावडरमध्ये हे नायट्रोजनचे प्रमाण हे जास्ती असते आणि ज्या झाडांना किंवा वेलींना फक्त पाणी येतात त्यांच्यासाठी हे नायट्रोजनयुक्तच खताची आवश्यकता असते. त्यामुळे तुम्ही या वेलीच्या चांगल्या वाढीसाठी या ताज्या चहा पावडरचा वापर केला तर खूप चांगला फायदा होतो. मात्र याचा वापर हा आपल्याला प्रमाणशीर करायचा आहे, कारण ही ताजी चहा पावडर असल्यामुळे ती थोडी स्ट्रॉंग असते. तुम्ही या ठिकाणी वापरलेल्या चहा पावडरचा देखील हा वापर करू शकता, मात्र ती स्वच्छ धुवून सुकवून नंतरच त्या चहा पावडरचा वापर तुम्ही खत म्हणून हा करू शकता. आता ही चहा पावडर आणि हळद या वेलीला खत म्हणून वापरण्यापूर्वी कुंडीतील माती ही हलक्या हाताने थोडी हलवून मोकळी करायची, म्हणजे त्या दोन्ही वस्तू मातीमध्ये व्यवस्थित ह्या मिक्स होतील. आता याचा वापर किती प्रमाणामध्ये करायचा, तर माझी ही कुंडी ही 8 इंचाची असल्यामुळे मी त्यासाठी फक्त पाव चमचा एवढाच या चहा पावडरचा वापर हा करणार आहे. जर तुमची कुंडी मोठी म्हणजे 10 ते 12 इंचाची असेल तर अर्धा चमचा या प्रमाणामध्ये तुम्ही या चहा पावडरचा वापर हा करू शकता. हळद देखील मी ही पाव चमचा एवढीच घेतलेली आहे. तर अशा प्रकारे जी ताजी चहा पावडर आहे ती आणि हळद ही मातीमध्ये व्यवस्थित ही मिक्स करून घ्यायची. जर कुंडीतील माती ही कोरडी असेल तर तुम्ही पाणी देऊ शकता. आता ही माझ्या कुंडीतील माती ओली असल्यामुळे मी हे पाणी देणार नाही. तर अशा प्रकारे हळद, चहा पावडर या दोन वस्तूंचा वापर जर तुम्ही नागवेलीसाठी खत म्हणून केलात तर काही दिवसामध्येच वेलीची वाढ ही चांगली होऊन पानांचा आकार मोठा होईल. त्याचबरोबर पाने हिरवीगार तजेलदार होण्यासाठी, वेल घनदाट होण्यासाठी खूप चांगला असा हा फायदा होईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.